जय शिवराय सर.
बोला बोला, काय म्हणता?
हा सर, आता जे अनेक भाग राहिलेले सर पावसासाठी प्रतीक्षेत आहे.
हम्म.
अनेक भागांना याच्या तीन चार दिवस अगोदर जो पाऊस झालेला आहे तर त्यामध्ये अनेक भाग सुटलेले आहे सर.
हम्म. हम्म.
तर नक्कीच आता काही शेतकऱ्यांना अजून देखील प्रतीक्षा आहे, त्यांच्या विहिरी भरायच्या राहिलेल्या आहेत, त्यांना पावसाची गरज आहे सर. आणि तसेच संपूर्ण महाराष्ट्रासाठी काय अंदाज राहील सर?
नक्कीच. आता हे जे काही दोन तीन दिवस आहेत यामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे वातावरण हळूहळू हालचाली वाढणार आहेत, ज्यामध्ये जळगाव, खानदेशच्या काही भागांचा समावेश राहणार आहे. म्हणजे मागच्या चोवीस तासापासून ढगांच्या गर्दीमध्ये इकडल्या भागांमध्ये वाढ होते आहे, उष्णतेमध्ये देखील वाढ होते आहे. आणि पहिला प्रश्न आपण खानदेश बाबतीत का विचारतोय, कारण की खानदेशमध्ये पिकांना पाण्याची अत्यंत गरज आहे. त्या भागांमध्ये बरीचशी समस्या जाणवतात आणि शेतकऱ्यांचे तसे फोन येतात, पण त्या भागांमधला जो काही वेटिंगचा काळ आहे तो आता लवकर संपणार आहे. या भागामध्ये जवळपास पुढच्या चोवीस तासामध्ये आणखीन सुद्धा, म्हणजे आजची बारा तारीख आहे, आज तिथे बदल झालेला आहे. आज कुठे मोठे पाऊस पडेल तिथे सर्वदूर नाहीये. उद्या सुद्धा आणखीन याच्यामध्ये बदल होईल आणि नंदुरबार शहाद्यामध्ये जे ऊन तपतंय या उन्हामध्ये जवळपास फरक पडणार आहे. म्हणजे सहा घंट्याचं सात घंट्याचं ऊन जे काही तापतंय ना ते अवघ्या एक तासावरती आणि दोन तासावरती, म्हणजे सूर्यदर्शनामुळे बराच फरक पडेल. आणि त्यांना चौदा आणि पंधरा तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. चांगला पाऊस तर त्यांना चौदा पासूनच ऍक्टिव्हिटी दाखवणार आहे, पण आता चौदाला एकदमच शंभर टक्के भाग तो कव्हर करणार नाही. हळूहळू तो सगळा भाग चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासात त्या टायमिंग पासून कंप्लीट करेल आणि ह्या एक दोन दिवसामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस त्या भागांमध्ये होणार आहे. विषय तो आज जिल्हा भागाचा संपला. नाशिक क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर उद्या सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेत. आज किरकोळ वातावरण आहे, पण उद्यापासून मालेगाव क्षेत्रामध्ये थोडंसं निफाड परिसरामध्ये बा तेरा तारखेला पावसाचं आगमन होऊन जाईल, पण जास्त काही प्रमाणात नाहीये. खरी रियालिटी कंडिशन जी आहे ती याही भागांमध्ये चौदा तारखेला आहे. आणि गुरुवारपासून म्हणजे चौदा तारखेपासून जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचे सोडलेले भाग, भोकरदन, जाफराबाद येथे मेघगर्जनेचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यांच्या भागामध्ये हा अंदाज आणि फायनल तारीख असणार आहे. त्यानंतर चौदा तारखेपासून रोज यांच्या भागामध्ये वातावरणाची क्रेज वाढत जाईल. विषय आहे मराठवाड्याचा. मराठवाड्यातल्या बीड, लातूर, जालना, परभणी, त्याचबरोबर सातारा, सांगली, सोलापूर या भागांमध्ये पुन्हा चौदा तारखेपासून वातावरण सेम टू सेम पद्धतीने वाढणार आहे. पण मराठवाड्यातली कंडिशन परत मागच्या पावसापेक्षा दुपटी राहणार आहे. ती तारीख यांना पंधरा आहे. पंधरा पासून सलग सहा ते सात दिवस सूर्यदर्शन नाहीये आणि सर्व तालुक्यांना पुन्हा जोरदार ते चटकारी स्वरूपाचा झडीचा प्रमाणाचा पाऊस राहणार आहे. अकोला अमरावतीची कंडिशन झालटे सर जर आपण पाहिले ना तर अकोला अमरावतीच्या भागांमध्ये सुद्धा सेम चांगल्या मुसळधार पावसाची तारीख सोळा आहे. पण या भागात सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात जे काही लो प्रेशर येते या लो प्रेशर बरोबरच चौदा पंधरा पासून या भागातल्या पावसाची ऍक्टिव्हिटी वाढायला सुरुवात होईल.
थोडं लक्ष आपण पुणे साईड, कोकण किनारपट्टी साईडकडे बघूयात. तर या पुण्याच्या कोकण किनारपट्टीच्या साईडला सुद्धा पावसाची रेलचेल दिनांक तेरा तारखेपासून वाढते. म्हणजे उद्याच्या डेटपासून येत्या चोवीस तासामध्ये साताऱ्याच्या मध्यम काही भागांमध्ये तर दक्षिण भागामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. सर्वदूर सगळीकडे व्याप्ती चौदा, काही ठिकाणी पंधरा, बऱ्याच ठिकाणी पंधरा तारखेला जवळपास साताऱ्याचा पाण्याचा प्रश्न मिटेल. आणि जे काही जळगाव खानदेशचा पुन्हा विचार करतोय तर या भागांना विहिरीला पाण्याची नोंद किंवा असे नदी नाले वाहतील अशी कंडिशन सोळा आणि सतरा तारीख पूर्णपणे आहे. म्हणजे एकंदरीत चित्र यांच्या भागातलं तेराला सक्रियता पाहायला मिळते उद्याच्या तारखेला. आजही तिथे ढगाळीची परिस्थिती भरपूर आहे. त्यानंतर तेरा चौदा ढगाळ वातावरण आणि सावली देणारं वातावरण असेल. पंधरा सोळा चौदा पंधरा हे वातावरण जे आहे हे पावसाचं असणार आहे. आणि या भागांमध्ये फायनल तारीख आहे, या तारखेमध्ये आता बदल होणार नाहीये.
हो सर, आपण जी शेतकऱ्यांसाठी तारीख दिलेली आहे सर ती चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या दरम्यान म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार आहे, कोणताही भाग यामध्ये सुटणार नाही.
हम्म.
आणि ज्या भागांना पावसाची प्रतीक्षा आहे सर त्या भागांना या कालावधीत नक्कीच पाऊस पडून जाईल सर, असा अंदाज नक्कीच असेल आपला.
त्याचबरोबर आता काय झालंय, थोडा जालना, घनसावंगी पट्टा असेल, मंठा अंबड पट्टा असेल आणि त्यानंतर परभणीचा भाग असेल, या भागांना दोन दिवसापासून फवारणीचा वेळ मिळतोय दिवसभर. तो वेळ निघून जाणार आहे चौदा तारखेपासून परत. आजचा आणि उद्या दिवस चान्स आहे, म्हणजे बारा तेराचा चान्स आहे. चौदा पासून यांना फवारणी वगैरे करता येणार नाही, कारण की मध्यम दुपारनंतर पाऊस येण्याचे चान्सेस किंवा सकाळून काही ठिकाणी पाऊस पडण्याचे चान्सेस या चौदा तारखेपासून आहे. तेरामध्ये पावसाची वाढ म्हणजे उद्याच्या चोवीस तासामध्ये घनसावंगी अंबड पट्ट्यामध्ये सुद्धा संध्याकाळपर्यंत पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे जी काही गडबड आहे फवारणीची, खतांची डोसेची, ही या भागातल्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. एकंदरीत उद्यापासून काही ठिकाणी सुरू झाला तर आणि चौदा पासून ज्या ठिकाणी सुरू होईल तर पोळ्यापर्यंत पुन्हा सुट्टी नाहीये.
हो नक्कीच सर, हा पाऊस पाच ते सहा दिवसाचा कालावधी असणार आहे. तर नक्कीच जे काही चोवीस ते अठ्ठेचाळीस तास बाकी राहिलेले आहे तर यामध्ये नक्कीच आपली जी फवारणी असेल, कदाचित दुसरे देखील काम असतील तर ते कामे नक्कीच करून घ्यावीत.
हम्म. मलाही माहिती आहे की चाळीस टक्के आणि साठ टक्के भागांना अशी परिस्थिती आहे, पण जे काही साठ ते सत्तर टक्के भागांना चांगला पाऊस झाला आहे हे देखील सांगितलं पाहिजे. अजूनही बीडच्या पावसामध्ये बीडच्या, धाराशिवच्या, लातूरच्या, परभणीच्या आणि जालन्याच्या, त्याबाबत सरळ सरळ सांगायचं म्हणजे संपूर्ण मराठवाडा आणि संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र येत्या पंच्याहत्तर तासामध्ये सॉरी बहात्तर तासामध्ये आणखीन ह्या भागांसारखा भाग संपूर्ण होणार आहे. खानदेशचा विषय राहिला तो दोन तीन दिवसात तो मिटणार आहे. तोपर्यंत असाच वीस टक्के पंचवीस टक्के पाऊस हा दररोज तुरळक भागांमध्ये आभाळ येणं, थोडंफार पडणं हे अजून दोन तीन दिवस सहन करायचं आहे. चौदा तारखेला मध्यरात्री खानदेशचं वातावरण हे ऍक्टिव्ह होणार आहे, म्हणजे आता दोन दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा गंगापूरमध्ये काही ठिकाणी पाऊस पडलाय. अशा भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्याची सुद्धा परिस्थिती ह्या दोन दिवसामध्ये सुधारणार आहे. आजची बारा ऑगस्ट हे वातावरण सक्रिय करण्यासाठी सक्षम आहे, पण पाऊस चांगला पडण्यासाठी अजूनही दोन दिवसाचा कालावधी बाकी.